बघा राखतो या, ते आमच्या भागात या. त्यांनी रात्री सांगितलं आम्हाला बाळूमामाचा आशीर्वाद आहे आणि आमच्या आईने मामाच्या हातनं 12 घासाचा हुंडा खाल्ला, म्हणून आम्ही 12 जण झालो, आम्ही डझन भर आहे म्हणजे किती डझन भर आहे म्हणजे डझन भर. आणि निपुत्राला संतान देतात मामा, एवढी ताकद या सद्गुरू संत बाळूमामा द्या. मग किती आनंद, किती आनंद. मग ती आई म्हणू लागली काय, पावलाय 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 मामा नवसाला, हाय हाय पावलाय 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 मामा नवसाला, हाय धावलाय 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 मामा गेला, हाय हाय धावलाय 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 मामा गेला, सद्गुरु बाळू मामाची कृपा मावरी, मामा पावलाय नवसाला, संसारी रंगा, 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 घेऊन जाऊ बाळाला मामाच्या दर्शनाला, घेऊन जाऊ बाळाला मामाच्या दर्शनाला, मामा पावलाय नवसाला, संसारी रंगाला, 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 मामा पावलाय नवसाला, संसारी रंगाला. हो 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 हो. पुन्हा मामा कर्नाटक प्रांतात आदमापूरला आले आणि बळवंत पाटलांच्या घरी मामा गेले. त्या टायमाला बळवंत पाटील काय नव्हता. थोडक्यात एवढा दृष्टा सांगतो, शिवेला स्वरूप देतो बरं का. बळवंत पाटलाच्या घरी मामा गेले, हाक मारी बळवंता. बळवंत पाटलाची पत्नी म्हणली, अहो मामा ऐकलं का हो? हे जुन्या काळात म्हणायचे, आता नाही तसं. आता म्हणते भारत, ए सुदाम, ए विवेक, लक्ष्मण, ए ज्ञानदेव. ह्या आताच्या असल्या बाया, असल्याच्या घरचा मी कधी चेपीत नाही बरं का. असल्याच्या घरचा चेप्याला माळकरी तर भिताड एका दिवशी अंगावर पडल बाबा.
संस्कृती केली पण आपली रसातळाला. खेड्यात बरं या, शहरात लय अवघड आहे. हा, शहरात आम्ही मुंबईला बोरवलीला कीर्तनाला गेलतो जानेवारीमध्ये. हा, आणि एक जणाने म्हणले चला महाराज चहा प्यायला. गेलो आता, चला म्हणलं नवीन असतो जावं लागतं. बरं जी तारीख देतो त्याच्या तर घरी जावंच लागतं. तुमच्या घरी नाही आलो आणि मी, आणि पण येईल कधी नाही कधी. हा, त्याच्या घरी चहा प्याय गेलो. हा, मग चहा प्याय गेल्यानंतर त्याची धर्मपत्नी आत होती. ती म्हणले, सुदाम 2 कप चहा, एक महाराजाला दे आणि एक मला दे. मला कसं वाटलं तिचं लहानच मुलगा काय आहे की सुदाम, असं मला वाटलं. बराच वेळ झालं, पुन्हा ऐकू आलं, अरे सुदाम तुला कळलं का नाही मी हाक मारली या, 2 कप चहा एक महाराजाला दे आणि एक मला दे. मी पुन्हा म्हणलं जी होतं का नाही माझ्यापाशी, त्यांना म्हणलं तुमचं पोराला ऐकायत नाही का हो? नाही म्हणलं, महाराजांनी पोरगच व्हायचंय. म्हणले आतनं कोणाला हाक मारती? म्हणली मला. म्हणलं नको तुझ्या घरचा चहा मला. आला का तुझी जर बायको हाक मारून तुला मला दे म्हणती चहा, काय तुझ्या जन्मात अडतंय र? नको रे नको, जाऊ द्या. मी आलो तू कुठं?
बळून पडलं, बळून.
वा वा बाबा वा, हाक मारली 2च मिनिटं. सर तुमचं ऐकावं लागतं आम्हाला, ऐका. हाक मारली त्या टायमाला धनी घरी नाहीत म्हणले. मग बळवंत पाटील कधी येते ते काय सांगता येत नाही. मग जातो मामा म्हणत जातो, जातो म्हणल्यानंतर पाटील म्हणजे कशा करता आला? मला आबोळ्या खायच्यात, म्हणजे शेवाळाचा भात खायचा आहे. मग मामा मी करते ना.